तिचा किडनॅपर आहे.
मग ठीक आहे.
तुला जर वाटत असेल तिनं उद्याचा सूर्य बघावं तर पाच लाख रुपये घेऊन ये.
राहू द्या मग, उद्याचा तिनं सूर्य नाही चंद्र बघाल.
चेष्टा करलायस काय? आज जर पाच लाख रुपये नाही दिलास तर तिचा आज एक पाय कापतो.
मग उद्या काय करणार?
दुसरा पाय कापतो.
अरे येड्यांनो, तुम्हाला दोन्ही पाय कापायचे असतील तर आजच कापा.
का?
म्हणजे तुम्हाला वेळ मिळेल उद्या दुसरी बाई किडनॅप करायला.
अरे माणूस आहेस का जनावर आहेस? तुझ्या बायकोचं पाय कापालोय मी.
काप की मग.
अरे बाबा, कसला माणूस नशिबाला घाट पडला यो. पाच लाख नाही, दोन लाख रुपये तर दे.
दोन लाख रुपये मला अजिबात परवडत नाही.
मग काय देतोस?
घरला येऊन घेऊन जा.
काय?
प्लास्टिकच्या बाटल्या.
ठेव फोन.
काय हो, काय झालं? कोण आहे?
काय माहित, रॉंग नंबर होता. लोक म्हणतो अनेकदा कॉल त्याला.